नमस्कार, मी स्नेहल लुंगे, NASHIK LOKSHAHI NEWS channel मधून सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्या इकडे एक ग्रॅम गोल्ड अशोक काका ज्वेलर्स हे आपल्या ऑफिसला त्यांनी भेट दिली आहे. एक ग्रॅम गोल्ड ही काय कन्सेप्ट आहे? बायकांचा विषय म्हटला की दागिना, दागिना ही अशी गोष्ट आहे की बायकांना दागिना म्हटल्यानंतर सगळ्यात मोठा आनंद असतो. पण आजकाल सगळ्या ह्या महागाईमुळे सोनं घेणं तर काही शक्य होत नाही. पण काकांकडे एक खूप छान कन्सेप्ट आहे की एक ग्रॅम गोल्ड मध्ये सगळ्या बायका खुश होऊ शकतात. तर त्या कशा पद्धतीने एक ग्रॅम गोल्ड ही त्यांनी कन्सेप्ट कशी चालू केली आहे, कधीपासून चालू केली आहे, आपण त्या संदर्भात त्यांच्याशी थोड्या चर्चा करूया. काका नमस्कार.
नमस्कार ताई.
अं, मला असं विचारायचं होतं की एक ग्रॅम गोल्ड ही ही संकल्पना तुम्ही कधीपासून चालू केलेली आहे आणि किती दिवसापासून तुम्ही हे सगळं अं, दुकानं तुमचे कुठे कुठे आहेत, कुठे कुठे तुमच्या शाखा तुम्ही ठेवलेल्या आहेत, हे थोडंसं आम्हाला माहिती द्या.
अगदीच ताई, तुम्ही योग्य प्रश्न विचारलात. तसं काही व्यवसाय करण्याची जिद्द मला वयाच्या अकराव्या बाराव्या वर्षापासून होती. अ, सुरुवातीला मी अगदी अ, शाळेमध्ये जात असताना सुद्धा सुट्टीच्या दिवशी सकाळच्या पहाटेच्या वेळेत काही अगदी ब्रेड विकण्यापासूनचा व्यवसाय करणं हे एक माझं अ, व्यावसायिक आवड त्या प्रकारची मला होती आणि त्याला एक चालना अशी मिळाली की एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली मला असं वाटलं की आपला जो एक पारंपरिक व्यवसाय आहे, आम्ही जातीने सोनार असल्या कारणानं आमचे भावांची वगैरे दुकानं अ, त्या काळात देखील होती सोने चांदीच्या क्षेत्रातली. तर मला कुठं वाटलं की आपण आपला एक पारंपरिक व्यवसाय अ, चालू करावा. तर एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली एका छोट्याशा पत्र्याच्या टपरीमध्ये मी सोन्या चांदीचं दुकान चालू करायचा असा एक अ, निर्णय घेतला. आणि त्या काळामध्ये सोनं आत्ताच्या जर तुलनात्मक बघितलं तर खूप सारं स्वस्त होतं. तीन हजार आठशे रुपये दहा ग्रॅम म्हणजे तोळा त्यावेळेस सोनं होतं. परंतु ते दुकान चालू करण्यासाठी देखील माझ्याकडं पुरेसं भांडवल त्या व्यवसायासाठी नव्हतं. तर एक कल्पना माझ्या डोक्यामध्ये त्यावेळेस आली की आपण चांदीपासून दागिने तयार करायचे आणि त्याच्यावरती सोन्याचा मुलामा द्यायचा आणि ती दागिने कस्टमरला, महिलांना दाखविण्यासाठी ती अ, ठेवायची आणि त्याप्रमाणे त्याच्या ऑर्डर्स मिळून अ, महिलांना त्या तशा डिझाईन त्याच्या तयार करून द्यायच्या. तर आणि दुकानही त्याने भरलेलं दिसेल किंवा दागिने काहीतरी दुकानमध्ये आहेत, तर मी चांदी या धातूपासून दागिने तयार केले आणि त्यावरती सोन्याचं इलेक्ट्रोप्लेटिंगने मुलामा व्यवसायाची सुरुवात झाली. आणि मग सोन्याच्या देखील ऑर्डर्स मला त्या काळामध्ये मिळायच्या. आणि तीन हजार आठशे रुपये तोळा असलेलं सोनं देखील त्या काळात सुद्धा घेण्याची काही महिलांची परिस्थिती नसायची, तर ती दागिने माझ्याकडे ती दागिने देखील त्या काळापासून विक्री व्हायची. आणि मग अगदी तेव्हा कुठंतरी चाळीस पन्नास रुपये किमतीमध्ये बांगड्या, पेंडंट पन्नास साठ रुपयामध्ये, म्हणजे चांदी देखील त्या काळामध्ये फक्त सात हजार आठशे रुपये किलोचा चांदीचा दर त्या काळामध्ये होता. आणि मग आणि मग अशा प्रकारचे दागिने तेव्हापासून विक्री व्हायला लागले आणि सोन्याचं ऑर्डर घेऊन मी ते काम करायचो. आणि मग हळूहळू हळूहळू त्या या क्षेत्रामध्ये माझा जम बसत गेला. सोन्या चांदीची देखील विक्री वाढत गेली. माझा व्यवसायाविषयी असणारा प्रामाणिकपणा आणि अतिशय पारदर्शकपणे व्यवहार करण्याची पद्धती, त्यामुळं या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचे दागिने माझे काही दुकानदार विक्रीसाठी देखील त्या काळामध्ये न्यायला लागले. परंतु काळाच्या ओघात सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत गेले, त्या तुलनेमध्ये चांदीचे देखील भाव वाढले. आणि मग त्याला मी पर्याय एक असा शोधला की शुद्ध तांब या धातूपासून मी हुबेहूब सोन्यासार सोन्याची जशी कलाकुसर करून दागिने तयार केले जातात त्या प्रकारचे दागिने मी तांबे या धातूपासून तयार करायला सुरुवात केली. आणि हे करत असताना मग त्याच्यावरती इलेक्ट्रोप्लेटिंगने सोन्याचा मुलामा देण्याचं काम चालू केलं. त्या काळामध्ये हळूहळू त्या धंद्याची वाढ होत गेली. परंतु ज्या वेळेस सोन्याचा भाव एक सतरा अठरा हजार रुपये दहा ग्रॅम पर्यंत पोहोचला आणि मग तेव्हा अतिशय वेगाने माझ्या या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या व्यवसायाला चालना मिळत गेली. त्यामध्ये मी विशेष प्रावीण्य याच्यामध्ये मिळवलं की सोन्याचा दागिना समोर ठेवला आणि ह्या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचा दागिना समोर ठेवला तर तो दागिना हुबेहूब त्याच्यासारखाच दिसतो. आणि या कारणामुळं त्याच्यामध्ये व्हरायटी ठेवली, त्याचा कलाकुसर चांगली ठेवली आणि त्याचा खप दिवसागणिक वाढत गेला. त्याच याच्यातून सोन्याचे भाव देखील मोठ्या प्रमाणावरती वाढत गेले. आता तर सत्तर ते ऐंशी हजार रुपयापर्यंत सोन्याचा भाव झाला. आणि कालांतराने आता आपण जर बघितलं तर महिला पूर्वी अगदी सोनं म्हटलं की स्त्रीची आवड सौंदर्यासाठी कितीतरी सोनं जसं परिस्थितीनुसार ते असायचं आणि मग ते घातलं जायचं. परंतु काळाच्या ओघामध्ये सोनं वापरणं थोडंसं असुरक्षित व्हायला लागलं आणि सोन्याचं आपण म्हणाल तर त्याचं कुठंतरी त्याचं चोरी होण्याचं प्रमाण असेल किंवा सांभाळणूक करण्याची जी एक आपण म्हणू की क्षमता लोकांची कमी झाली आणि मग कुठं ते लॉकरमध्ये ठेवावं लागणं, घरामध्ये सांभाळायचं, तर ह्या गोष्टीचा परिणाम या माझ्या व्यवसाय वाढीवरती झाला. आणि मग त्याच्यामधल्या डिझाईन आणि दिवसेंदिवस फॅशन देखील आता बदलती आहे. तर या ज्वेलरीमध्ये फॅशनची ज्वेलरी असेल, मोत्याची ज्वेलरी असेल, गेरू फिनिश ज्वेलरी असेल, त्याच्यानंतर टेम्पल ज्वेलरी असेल, नवरत्न ज्वेलरी असेल, वेगवेगळ्या प्रकारामधील जी ज्वेलरी आहे ती सर्व मी हुबेहूब दुकानमध्ये तयार करण्याचं कसं अवलंबिलं आणि एक चांगल्या प्रकारचं त्याच्यावरती कलाकुसर करून त्याचं प्लेटिंग करून त्या दागिन्याचा खप माझा दिवसेंदिवस वाढत गेला.
सर, मला अजून असा एक प्रश्न विचारायचा होता की तुमच्या एवढ्या फ्रँचायझीज खूप ठिकाणी गावोगावी ग्रामीण ठिकाणी झालेल्या आहेत, जे जवळपास सव्वीस एक झालेल्या आहेत, तर त्या एवढ्या अशा एवढा प्रतिसाद तुम्हाला मिळाला आहे तर तो कस काय मिळाला?
हो. हो, सव्वीस झालेत आता. हो,
एक ग्रॅम गोल्ड हे असं का आहे? किंवा ग्रामीण भागात जर फ्रँचायझी जर एखाद्या महिलेला घ्यायची असेल तर तिच्याकडे एखाद्या वेळेस भांडवल नसू शकतं.
अगदीच
आजकाल एका छोट्या दुकान पण चहाची टपरी टाकायची असेल तरी भल्या भल्यापैकी मोठं भांडवल लागतं. तर ही अशी एक गोष्ट आहे की तुम्ही ग्रामीण महिलांना एक न काही थोडं भांडवल लावता की हा बिझनेस त्या करू शकतात का? तर तुमच्याकडे असं काही कन्सेप्ट आहे का? तर ते थोडक्यात मला सांगा.
अगदीच अगदीच ताई. चौऱ्याण्णव पासून मी हा व्यवसाय चालू केला. या व्यवसायाची मी संगमनेर या ठिकाणी वाढ केली. त्या ठिकाणी अतिशय दोन हजार स्क्वेअर फुटामध्ये माझं चांगलं शॉप आहे. लांबून लांबून अगदी दोन दोनशे तीन तीनशे किलोमीटरवरून माझ्या ठिकाणी एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी खरेदीसाठी अगदी महिला येतात. तर हे होत असताना आमचं आहे तालुक्याचं गाव आणि नाशिक विषयी आमच्या संगमनेरकरांना असेल या भागामध्ये विशेष आकर्षण. आणि मग मला देखील असं कुठंतरी वाटलं की व्यवसाय जर आता आपल्याला वाढवायचा असेल तर कुठंतरी जिल्हा क्षेत्राची आपण निवड केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून एक वर्षभरापूर्वी मी नाशिकमध्ये शोरूम मुंबई नाक्यावरती टाकलं, त्यानंतर उंटवाडी नाशिक या ठिकाणी आणि त्याचप्रमाणे दत्त मंदिर नाशिक रोड या ठिकाणी आणि आता तर काल परवा पुन्हा मेन रोड नाशिक या ठिकाणी. तर हे करत असताना मी एक ध्येय वेडा मुलगा आहे आणि मग मला व्यावसायिक आवड आणि व्यवसायामध्ये पार पारदर्शकतेने, परंतु आपल्याला कुठंतरी मोठं व्हायचंय, आपलं नावही मोठं करायचंय आणि आपल्याला कुठंतरी व्यवसायही चांगला मिळवायचा आहे. त्या दृष्टिकोनातून मी एक सात महिन्यापूर्वी असं ठरवलं की आपल्याला आता एक बऱ्यापैकी आपलं नाव झालेलं आहे. हा एक अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी हा ट्रेडमार्क ब्रँड आहे आणि त्यातून म्हटलं आपण फ्रँचायझी जर त्याच्या दिल्या तर व्यावसायिक वाढ वाढ आपल्याला एक चांगल्या प्रकारे करता येईल. याकरिता मी फ्रँचायझी द्यायचं ठरवलं. आज कुठल्या याच्यातली फ्रँचायझी जरी म्हटलं तरी कुठंतरी त्याची फ्रँचायझी डिपॉझिट घेतलं जातं, अनेक त्याच्यामध्ये निकष लावले जातात. तर ते न करता मी अगदी तरुण उद्योजक महिला त्यांना मी प्राधान्य दिलं आणि त्या ज्या या हा व्यवसाय करू शकतील अशा महिलांची निवड करून मी साधारणतः एक एकोणावीस फ्रँचायझी आतापर्यंत उभे केल्या आज मितीपर्यंत. तर मी एक तालुक्याच्या ठिकाणांची निवड केली. त्यामध्ये सर्वप्रथम मी नाशिक जिल्ह्याची निवड केली, अहिल्यानगर जिल्ह्याची निवड केली आणि त्यानंतर संभाजीनगर आणि पुणे या चार जिल्ह्यामध्ये ह्या एकोणावीस शाखांचा विस्तार आणि ब्रँचेस धरून सव्वीस शाखांचा विस्तार आज या ठिकाणी झाला. आणि ते करत असताना मी खूप कठीण निकष त्या ठिकाणी लावले नाही. एक ज्वेलरी शोरूम, सोन्या चांदीचं शोरूम दिसेल अशा हिशोबाने त्याचं फर्निचर मात्र ते करायला मी हे केलं ज्यांना फ्रँचायझी दिली त्यांना. आणि एक पंधरा लाख रुपयाच्या गुंतवणुकीवरती दोनशे तीनशे स्क्वेअर फुटाचं शोरूम की जे सोन्या चांदीच्या दुकानला देखील लाजवेल अशा पद्धतीचे शोरूम मी फ्रँचायझी दिलेल्या महिलांना त्यांना मी ते तयार करून दिले. कुठल्याही प्रकारची फ्रँचायझी फी आम्ही घेत नाही. आणि आपण जर म्हणाल तर व्यवसायामध्ये कुठलीही रिस्क म्हणा किंवा एखादा व्यवसाय चालू झाल्यानंतर कधी कधी असंही होऊ शकतं आजच्या काळामध्ये की तो टिकेल, चालेल याची कधी कधी आत्मविश्वास नसतो किंवा तो त्या पद्धतीने कधी कधी चालत नसतो. परंतु सर्व पूर्णपणे मार्गदर्शन या फ्रँचायझी घेतलेल्या व्यावसायिक महिलांना मी केलं आणि त्यानंतर अगदी त्याला लागणाऱ्या टाचणीपासूनचं साहित्य, फर्निचर बनवण्यापासून सर्व ज्वेलरीचा पुरवठा तर आम्ही करतोच. आणि पन्नास हजाराहून अधिक डिझाईन असलेले माझे दागिने अक्षरशः ज्यांनी ज्यांनी फ्रँचायझीज माझ्या घेतल्या त्या ठिकाणी पहिल्या दिवसापासून अगदी महिलांची उत्स्फूर्तपणे झुंबड त्या ठिकाणी उडते आहे.
आणि दुसरं जर बोलायचं झालं तर आज जे सोशल मीडियाचं जे मार्केटिंग आहे ते जर आपण व्यवस्थित केलं तर तुम्हाला निश्चितपणे व्यवसाय वाढीला एक चालना मिळते. त्याचं कारण असं, तुमचं जे पण तुम्ही प्रॉडक्ट विकत असाल त्याची गुणवत्ता, तुमचं बोलणं, त्याचप्रमाणे त्याच्या असणाऱ्या किमती याकडे देखील आत्ताच्या स्पर्धात्मक युगामध्ये अधिकचं लक्ष द्यावं लागतं. आणि अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या बाबतीत तेच घडलं की जे पण या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी क्षेत्रातले ब्रँड असतील तर सोनं माणूस गुंतवणूक म्हणून घेतो, सोन्याचे रिटर्न्स आपल्याला मिळत असतात, कुठंतरी वेळ प्रसंगी त्याचे मोडीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती रक्कम मिळत असते, सोन्याची भाववाढ देखील होत असते. परंतु इथं या व्यवसायामध्ये विरोधाभास आहे की या ज्वेलरीचे काही आपण घेतली आणि काही मोठी रक्कम आपल्याला अडीअडचणीला लगेच त्याची कॅश मोठी तयार होते असं नाही. ही फॅशन ज्वेलरी आहे, ही हौशेची ज्वेलरी आहे. सोनं घेणं परवडत नसेल किंवा सोनं वापरणं असुरक्षित वाटत असेल त्यासाठी या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीची खरेदी केली जाते आणि ती करत असताना ते दागिने सोन्यासारखेच दिसले पाहिजेत, ते कुठेतरी ओबडधोबडपणा त्याच्या डिझाईन मध्ये नसावा, ही महिलांची त्यांचं सौंदर्य खुलवताना ही अपेक्षा या ज्वेलरी पासून असते आणि तेवढं पूर्ण करण्याचं काम अशोक काका एक ग्रॅम गोल्ड अव्याहतपणे करतं.
कुठल्याही व्यवसायाचे असू देत, कुठला जर एखादा ब्रँड असेल आणि त्याची जर फ्रँचायझी आपण घेतली तर बहुतांशी त्यामधली जी एक रिस्क असते ती कमी होते. तर आता ह्या एक ग्रॅम गोल्डची फ्रँचायझी देत असताना मी कुठलं डिपॉझिट घेत नाही. आणि आता ह्या ज्या पण माता भगिनींना हा व्यवसाय आता छोटासा करायचा आहे त्याला काही नियम अटी असतील. काही नियम अटी आता ज्या तालुक्यांमध्ये मी फ्रँचायझीज दिल्यात त्यांचा धंदा व्हावा यासाठी काही ठिकाणी मला देता येणार नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आत्ताशी मी एकोणावीस फ्रँचायझी ह्या दिल्यात. तर मला आता असा माझा मानस आहे की छोट्या छोट्या फ्रँचायझी जिथे एक दहा हजाराची लोकवस्ती आहे, पंधरा हजाराची लोकवस्ती आहे, तर एक छोट्याशा भांडवलावरती मला या महिलांना एक स्वयंरोजगार निर्माण करून द्यायचा आहे किंवा त्यांच्या अगोदरचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाला एक जोड द्यायची आहे. अगदी एक लाख रुपयामध्ये, दोन लाख रुपयामध्ये असे छोटे व्यवसाय मी आता या ज्वेलरीच्या फ्रँचायझी देऊन महिलांना देऊ इच्छितो. त्यामध्ये सर्व प्रकारच्या सर्व्हिस आमच्याकडून दिल्या जातात.
ज्वेलरीचा पुरवठा सर्व शंभर टक्के आमच्याकडून केला जातो. त्याचप्रमाणे आता ज्वेलरी क्षेत्र इतकं विस्तारतंय की नवनवीन दागिन्यांच्या डिझाईन्स सोन्यामध्ये ज्या तयार होतात त्याच प्रकारच्या डिझाईनची मागणी महिला वर्गाकडून होते. निरनिराळ्या प्रकारची फॅशन ज्वेलरी महिला मागतात आणि ती सर्व प्रकारची ज्वेलरी आमच्याकडं अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये तयार केली जाते आणि व्हॉट्सॲप ग्रुपवर सर्व आमच्या हुबेहूब त्याचे फोटोज काढून ते सोशल मीडियाला, व्हॉट्सॲपला ते पाठवले जातात आणि मग त्या प्रकारचे दागिने या फ्रँचायझीवाल्यांना प्रत्यक्षात पार्सलद्वारे, स्पीड पोस्टाद्वारे ते पुरवले जातात. जे दागिन्यांची विक्री होणार नाही, प्रत्येक भागानुसार काही प्रकारच्या दागिन्यांच्या डिझाईन घेतल्यानंतर त्या त्याची मागणी कमी होते, काही दागिन्यांची जास्त होते, तर ती रिस्क फॅक्टर त्या राहत नाही आणि त्या दागिन्यांची आपल्याला बदल आदल देखील करून घेता येते. काही जर तांत्रिक स्वरूपाचे प्रॉब्लेम जर त्या ज्वेलरीचे प्रॉडक्ट तयार होताना जर आले तर त्याची देखील बदलवणूक ती फ्रँचायझी घेतल्यानंतर ती करून दिली जाते. आणि अतिशय आत्मविश्वासपूर्वक जर सांगायचं म्हटलं तर अगदी सुशिक्षित महिला, परंतु काही कुठं नोकरी करायची नाही आहे, आपल्याच गावामध्ये व्यवसाय करायचा आहे, अशा सर्व महिलांनी माझ्या ह्या फ्रँचायझीस घेतल्यात आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना एक उत्पन्नाचं साधन देखील त्यांच्या गावोगावी निर्माण झालेलं आहे. आता ह्या छोट्या फ्रँचायझीज माझा देण्याचा जो मानस या ठिकाणी मी आहे त्या आता ह्या आगामी नवीन ह्या दोन हजार पंचवीस सालामध्ये मी आता द्यायला सुरुवात करणार आहे. तर सर्व महिलांना या लोकशाही न्यूजच्या लोकशाही न्यूजच्या मार्फत जी ही माझी आता मुलाखत या ठिकाणी या ताईंनी घेतली आहे, तर त्या माध्यमातून मी आवाहन करतो की माझ्याशी सर्वांनी ज्यांना इच्छा असेल फ्रँचायझी घेण्याची तर त्यांनी संपर्क करायचा आहे. आमचं आता नाशिक या ठिकाणी दोन हजार स्क्वेअर फुटामध्ये भव्य दोन मजली असं दालन आहे. त्या ठिकाणी सर्व होलसेलचं डिपार्टमेंट आहे, हेड ऑफिस त्या ठिकाणी आहे. तर त्याचा पत्ता असा आहे, सिटी सेंटर मॉलच्या जवळ काठिया मॉल मॉल सिग्नल पासून त्रिमूर्ती चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती कांकरिया ज्वेलरच्या शेजारी अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं हेड ऑफिस आहे. माझा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट हा आहे. पुन्हा एकदा फ्रँचायझी घेण्यासाठी आमच्या हेड ऑफिसचा पत्ता मी तुम्हाला सांगतो आहे.
नाशिक शहरामध्ये काठियावाड मॉल, उंटवाडी रोडला, तिथून त्रिमूर्ती चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती कांकरिया ज्वेलरच्या शेजारी भव्य असं दोन मजली दालन अशोक काका ज्वेलर्स एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं, त्या ठिकाणी आपण संपर्क साधा. माझा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट या क्रमांकावरती देखील आपण व्हॉट्सॲपला संपर्क करू शकता. मा आमच्या अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीविषयी जर आपल्याला घरबसल्या काही प्रमाणामध्ये माहिती जर घ्यायची असेल तर माझा अशोक काका या नावाने यूट्यूब चॅनल तयार केलेला आहे आणि चौदा हजारच्या आसपास त्याचे सबस्क्रायबर्स सध्या आहेत आणि त्याच्यावर ते बरेचसे व्हिडिओ माहितीचे मी दिलेले आहेत. त्यामध्ये आपण अशोक काका सर्च केल्यास तुम्हाला बरीचशी माहिती देखील त्या माध्यमातून मिळेल आणि आपण माझ्या त्या चॅनलला सबस्क्राईब देखील करावं आणि इंस्टाग्रामच्या आमचा जे अकाउंट आहे त्याला फॉलो करावं, गुगलवरती रिव्ह्यूज द्यावेत अशी मी आपल्याला विनंती करतो.